shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. राजीनामा देण्याचा सल्ला मला विरोधी आणि स्वपक्षातीलही सारे देतात, मात्र अंबड येथे ओबीसींची पहिली रॅली काढली त्यांच्या आदल्या दिवशी म्हणजे 16 नोव्हेंबरलाच मी राजीनामा दिला आहे. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला वाच्यता करू नका असे सांगितल्याने गप्प होतो, असा गौप्यस्फोट अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी काल ahmednagar येथे केला. मी ओबीसींसाठी शेवटपर्यंत लढणार असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. केडगाव येथे महावितरणाकडून टॉवर लाईनचे काम सुरू असल्याने शनिवारी दिवसभर व रात्री उशिरापर्यंत MIDC सह सावेडी भागात वीज पुरवठा विस्कळीत झाला होता. केडगाव ते बोलेगाव या भागात टॉवर लाईनचे काम करण्यासाठी महावितरणने या भागात शनिवारी शटडाऊन घेतले. त्यामुळे सकाळपासून Savedi Gulmohar road, pipeline road, Nagar Manmad road, Savedi गाव, भिस्तबाग, बोलेगाव MIDC या परिसरात वीज पुरवठा खंडित झाला होता. नियमित शटडाऊनप्रमाणे वीज पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत होईल असे वाटत होते, मात्र रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने नागरिकांचे हाल झाले आहे. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याच्या अनेक चुरस कथा आता समोर येऊ लागल्या आहेत. 3 कर्जदारांच्या खात्यातून 45 लाख रुपये पत्नीच्या नावे असलेल्या कंपनीच्या खात्यावर जमा केले, नंतर ही रक्कम रोख स्वरूपात काढली असल्याचा प्रकार पोलीस तपासात समोर आला आहे. दरम्यान अटकेत असलेल्या बँकेचा माजी अध्यक्ष अशोक कटारे याला न्यायालयाने 5 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. भारतीय सैनिकांचे बनावट गणवेश रस्त्यावर उभे राहून विक्री करणाऱ्या नाशिक येथे आरोपीस भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलिसांनी नगर जामखेड रोडवरील लष्कराच्या कॅन्टीन समोर केली. त्याच्याकडून सैनिकाचे 40 गणवेश जप्त करण्यात आले आहे. सुरेश प्रीतमदास खत्री असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर महिलेला नगरमध्ये भेटायला बोलवले व नंतर अत्याचार केला. गुन्ह्यातील आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. आमिर हसन शेख असे आरोपीचे नाव असून शेख याची फिर्यादी महिलेसोबत इंस्टाग्रामवर ओळख झाली. शेख यांनी महिलेला नगरमधील पुणे बस स्थानक परिसरात भेटायला बोलवले. त्यानंतर शेख यांनी कॅनेटिक चौकातील एका लॉजवर महिलेला नेले व जबरदस्तीने अत्याचार केला. कुणाला काही सांगितल्यास मुलाला व फिर्यादी महिलेला जीवे मारण्याची धमकी आरोपीने दिली होती. कोतवाली पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये त्या थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.